मित्र हो, आज आपण मनुस्मृती दहन आणि स्त्री मुक्ती दिनानिमित्त तथागतांच्या या पवित्र विहारामध्ये आपण एकत्रित जमा झाला आहात, त्याबद्दल पुन्हा एक वेळ आपल्या सर्वांचं मनस्वी हार्दिक हार्दिक अभिनंदन. आताच बसलेल्या आपल्या बांधवांपैकी प्रत्येकाने मनुस्मृती दहन या दिनानिमित्त जमेल त्या पद्धतीने आपलं मत व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नामधून एकंदरीतच अशा पद्धतीने त्याचा सारांश निर्माण झाला की प्रत्येकाला या मनुस्मृतीविषयी एक प्रकारचा राग, द्वेष आणि मत्सर या मनुस्मृतीच्या थोडा का होत नाही, पण त्याच्या लेखनावरून, त्याच्या माहितीवरून मनुस्मृती खऱ्या अर्थाने माणसाला जीवन जगण्याचा अधिकार देते आहे का, किंवा माणसाचं जीवन गुलामगिरीमध्ये बंदिस्त करत आहे का, या दोन महत्वाच्या विभागवारीमधून आपल्याला आणि आपल्या वक्तव्यामधून हे स्पष्ट जाणवत आहे की मनुस्मृती समानतेला परिपूर्ण विरोध करते, म्हणजेच मनुस्मृती ही विषमतेवरती आधारलेली आहे. ही मनुस्मृती विषमतेवरती आधारलेली आहे आणि म्हणून विषमतेवरती आधारलेली असणारी प्रत्येक माणसाला कमी आणि अस्पृश्यतेचा दर्जा देणारी आणि जी जननी आहे, ज्याला आपण स्त्री म्हणतो, या स्त्रीला संपूर्ण अधिकार हिरावून घेणारी आणि त्या स्त्रीला सुद्धा त्याच पद्धतीने अस्पृश्यतेचं आणि गुलामीचं जीवन जगण्याकरता मजबूर करणारी अशी जी ही मनुस्मृती आहे, या मनुस्मृतीचा करावा तेवढा धिक्कार हा कमीच आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण या मनुस्मृतीवरती जमेल त्या पद्धतीने भाष्य करण्याचा आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वांनी तो प्रयत्न केलेला आहे. आजच्या दिवशी म्हणजे 25 डिसेंबर 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या या भूमीवरती म्हणजेच रायगडाच्या पायथ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुस्मृतीचं दहन केलं. म्हणजेच बाबासाहेबांनी मानवी वृत्तीला, स्त्रियांच्या वृत्तीला काळीमा फासणाऱ्या या ग्रंथाची होळी केली, त्याचं दहन केलं, त्याला अक्षरशः पेटवलं. अशा पद्धतीने या मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आपण या विहारामध्ये संपन्न करत आहोत. मित्र हो, थोडंसं मागे जाऊन जर बघितलं आपण, थोडा पाठीमागचा कालखंड जर तपासला तर निश्चित स्वरूपाने आपल्याला असं जाणवेल की मनुस्मृती ही, या मनुस्मृतीची निर्मिती कशी झाली, मनुस्मृती उदयास कशी आली, मनुस्मृती उदयास येण्याची कारणं काय. जोपर्यंत आपण मनुस्मृती उदयास येण्याची कारणं आपल्याला समजत नाही, मनुस्मृती निर्माण होण्याची कार्य आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने मनुस्मृती म्हणजेच काय हे आपल्याला कळणार नाही. की मनुस्मृतीची निर्मिती का झाली, मनुस्मृती कुणाकरता निर्माण करण्यात आली, हा सर्वात मोठा वैचारिक आणि विचार करण्यासारखा हा प्रश्न आहे. आपण सर्वच जाणतो आहोत की बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 ला महाडच्या त्या भूमीवरती या मनुस्मृतीला पेटवलं आणि तिला जाळलं. पण त्याही अगोदर असं काही घडलं आहे का? आपण जर टप्प्याटप्प्याने या मनुस्मृतीच्या पाठीमागचा जर इतिहास तपासला, पाठीमागे हळूहळू जर आपण डोकवण्याचा प्रयत्न केला तर या मनुस्मृतीच्या बाबतीत आपल्याला असं जाणवेल की खऱ्या अर्थाने या मनुस्मृतीने काय इतिहास घडवलेला आहे. आपण जर पाठीमागे जर गेलं तर 20 मार्च 1927 तारीख, या 20 मार्च 1927 तारखेचा जर इतिहास बघितला तर याच मनुस्मृतीच्या आधाराने तुम्ही आम्ही माणसंच असून इतरही जमात माणसंच आहेत, पण कुणाला तरी एक चांगल्या पद्धतीचा अधिकार मिळावा आणि दुसऱ्या त्याच माणसाला तो अधिकारही मिळू नये, त्या अधिकारापासून त्याला डावलण्यात यावं, तो संपूर्ण अधिकार त्याचा काढून घेण्यात यावा, हा कशाच्या आधारावरती? तर तो अधिकार होता मनुस्मृतीचा. म्हणजे निसर्गाने निर्माण केलेलं पाणी एका जमातीला पिण्याचा अधिकार मिळावा आणि दुसऱ्या व्यक्तीला तो अधिकार डावलण्यात यावा, असं का व्हावं? याची प्रश्न खऱ्या अर्थाने आपण शोधली पाहिजेत, याची कारणं आपण तपासली पाहिजे. कारण एक जमात चवदार तळ्याचं पाणी पिते आणि एका जमातीला त्याच पाण्यापासून वंचित ठेवण्यात येतं, असं का? कारण एक जमात चातुर्वर्ण्याच्या नियमानुसार एक उच्च दर्जाची आहे, तर त्याच चातुर्वर्ण्याच्या नियमानुसार एक जमात खालच्या दर्जाची आहे. माणूस तोच आहे, पण या चातुर्वर्ण्याने या माणसा माणसामध्ये सुद्धा असंख्य भेद निर्माण करून ठेवलेले आहेत आणि त्याच भेदाची परिभाषा म्हणून एका जमातीला निसर्ग नियमित पाण्यापासून वंचित ठेवण्यात आलं. आणि तोच महाडचा सत्याग्रह बाबासाहेबांनी तुम्हा आमच्या अस्पृश्य गणलेल्या समाजाच्या ताकदीवरती 20 मार्च 1927 ला या चवदार तळ्याचं पाणी प्राशन केलं आणि आपल्या अस्पृश्य जमातीला सुद्धा त्याच क्षणाचा अधिकार मिळावा म्हणून त्या संपूर्ण जनतेने या चवदार तळ्याचं पाणी प्राशन केलं. बरं, पाणी आम्ही प्राशन केलं तर फार मोठा काही गुन्हा केला होता का? की एखाद्या व्यक्तीचं राज्य आम्ही हस्तगत केलं होतं का? की कुणावरती आम्ही आक्रमण केलं होतं का? की नाही. एक निसर्ग नियमानुसार एका व्यक्तीला जसा पाण्याचा अधिकार आहे तसा तो पाण्याचा अधिकार आम्हाला होता. केवळ आम्ही तो अधिकार बजावला होता बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली. पण याच चातुर्वर्ण्याच्या विचाराने या मनुस्मृतीच्या नियमानुसार बरबटलेल्या काही जमातींनी मात्र ज्या दिवशी 20 मार्च 1927 ला पाणी पिण्याचा बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली जो संघर्ष निर्माण झाला, समाजाने अस्पृश्य समाजाचं पाणी पिलं, पण त्याच अस्पृश्य समाजाच्या स्पर्शाने निसर्ग नियमित पाणी बाटलं. अशा पद्धतीची वार्ता या महाड शहरामध्ये संपूर्ण पसरवण्यात आली. बघा, तीही माणसं होती आणि आम्ही माणसं आहोत, पण एका माणसाने पाण्याला स्पर्श केला तर पाण्यात काही बदल होत नाही, पण अस्पृश्य गणलेल्या माणसाने मात्र पाण्याला स्पर्श केला तर पाणी बाटल्या जातं. पाण्याचा कलर बदलत होतो का? पाण्याची वाफ होऊन ती आभाळात उडून गेली का? नाही, काही झालं नाही. पण तरी सुद्धा चातुर्वर्ण व्यवस्थेने अस्पृश्य ठरवलेल्या माणसाला पाण्याला शिवण्याचा सुद्धा अधिकार नाही. आणि म्हणूनच त्या लोकांनी एका व्यक्तीने पाण्याला शिवलं म्हणून ते पाणी शुद्ध करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तो कशाच्या आधारावरती? याच मनुस्मृतीच्या आधारावरती या पाण्याला शुद्ध करण्याचा अधिकार आला. बघा, माणसाला शुद्ध करण्याची प्रक्रिया काय? 108 घागरी गाईचं मूत्र, शेण, दही, दूध, तूप या सर्वच मिश्रणातून या पाण्यामध्ये त्या 108 घागरी उलट्या करण्यात आल्या आणि त्या पाण्याला शुद्ध करण्यात आलं. बघा, माणसानी, एका माणसाने पाण्याला शिवलं, अस्पृश्य माणसाने, की पाणी बाटल्या जातं, पण तेच पाणी शुद्ध करण्याकरता एका प्राण्याचा उपयोग केला जातो, त्या प्राण्याच्या मलमूत्राचा उपयोग केला जातो, त्या मलमूत्रांपासून पाण्याची शुद्धता करण्यात येते. याचा अर्थ की आम्ही माणसं असूनही त्या प्राण्यापेक्षाही आमचा दर्जा कमी आहे. काय आहे? त्या प्राण्यापेक्षाही आमचा दर्जा कमी आहे, असं त्यांना ते निदर्शनास आणून द्यायचं होतं, असं त्यांना दाखवून द्यायचं होतं. आणि म्हणून तुमची लायकी या प्राण्यापेक्षाही कमी आहे हे त्यांनी पुन्हा सिद्ध केलं. बाबासाहेबांना हा संघर्ष आणि त्यांनी केलेला हा महत्वाचा पाण्याकरता संघर्षाचा तो सत्याग्रह त्यांच्या जिवारी लागला की असं का व्हावं, एका माणसाने पाण्याला शिवलं म्हणून त्याची विटंबना पुन्हा करण्यात यावी आणि विटंबना करण्याचा अधिकार जर या लोकांना दिला असेल तर कोणी दिला? तर मग तो अधिकार देणारा ग्रंथ होता आणि त्या ग्रंथाचं नाव होतं मनुस्मृती. आणि बाबासाहेबांनी ठरवलं की खऱ्या अर्थाने माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारी, माणसा माणसांमध्ये दरी निर्माण करणारी, जर विषवल्ली निर्माण करणारी अशी जर ग्रंथाची रचनाच असेल तर त्या ग्रंथाला मग सर्वांच्या समक्ष धडधडीत त्याला आग का लावू नये. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी माणसा माणसांमध्ये भेद निर्माण करणारी, स्त्रियांना कमी लेखणारी, स्त्रियांना चपलापेक्षा हीन दर्जा देणारी, मातृत्वाचा जन्म ज्यांनी दिलाय, ज्यांनी माणसाला जन्म दिलाय त्या स्त्रीला डावलणारी ही मनुस्मृती जर एवढी विषवल्ली असेल तर या मनुस्मृतीचं दहन का करू नये. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी 25 डिसेंबर 1927 ला या महाडच्या भूमीवरती या मनुस्मृतीचं दहन केलं आणि हा विषवल्ली ग्रंथ बाबासाहेबांनी सर्वांच्या समक्ष जाळला. मित्रो, एवढ्यावरतीचा इतिहास नाही, ही एवढीच कहाणी येथपर्यंत थांबत नाही. तर आणखी जर मागे गेलं, आणखी याच्या पाठीमागचा इतिहास जर तपासला तर आपल्याला खऱ्या अर्थानं जाणवेल की या मनुस्मृतीची निर्मिती कशी झाली, या मनुस्मृतीचा उदय का झाला, हा कुणाकरता झाला. तर आपण पाठीमागच्या इतिहासामध्ये जर आपण डोकावण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला असं सरासर निदर्शनास येईल, आपल्याला दृष्टिक्षेपामध्ये असं येईल की ब्राह्मणांचा आणि बौद्धांचा हा संघर्ष आहे. कोणाचा? ब्राह्मणांचा आणि बौद्धांचा हा संघर्ष आहे.
पण हे लोक ब्राह्मणांचा आणि बौद्धांचा संघर्ष हा लपवण्याचा प्रयत्न करतात. मुस्लिमांचा आणि हिंदूंचा संघर्ष या देशात झाला असं लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतात. पण जेवढा हिंदूंवरती मुसलमानांनी अत्याचार केला नाही, तेवढा मात्र ब्राह्मणांनी बौद्धांवरती अत्याचार केलेला आहे. सम्राट अशोकांच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला संघर्ष पुढे किती भीषण स्वरूपाचा निर्माण झाला, हा इतिहासाचे पानं ज्यावेळेस आपण चालण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्या निदर्शनास असं येईल की माझ्या राज्यामध्ये ब्राह्मणी धर्माला अनुसरण असणारे जे यज्ञ आहेत हे यज्ञ परिपूर्ण बंद करण्यात यावे, कारण या यज्ञामध्ये पशुची बेसुमारपणे कत्तल करण्यात यायची. गायींची, शेळ्यांची, मेंढ्यांची अशा उपयोगी जनावरांची नाहक या यज्ञांमध्ये बळी दिला जायचा, त्यांचा कत्तल करण्यात आला असायचा. आणि त्याचमुळे मात्र ही ब्राह्मणी व्यवस्था सम्राट अशोकांच्या विचारांवरती आणि त्यांच्या राज्यांवरती डूख धरून बसलेली होती. वेळेचा फायदा झाला. धावत्या शब्दामध्ये मी या पुढच्या गोष्टीला आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सम्राट अशोकांचा नातू बृहद्दत्त, या बृहदत्ताची हत्या पुष्पमित्र शुंगाने केली आणि बृहदत्ताला मारल्यानंतर पुष्पमित्र शुंग हा गादीवरती आला आणि हा कट्टर ब्राह्मण होता, सामवेदी ब्राह्मण. हा सामवेदी ब्राह्मण असल्यामुळे यांनी आपल्या हातात सत्ता घेतल्यामुळे पुन्हा ब्राह्मणी वर्चस्व निर्माण करण्याकरता, ब्राह्मणी सत्ता निर्माण करण्याकरता त्यांनी मग खऱ्या अर्थाने आपल्या ब्राह्मणी विचारांना सुरुवात केली या राज्यामध्ये लागू करण्याची. आणि मग त्यांनी एक नियम काढला की माझ्या राज्यामध्ये जिथे जिथे भिक्खू मिळेल त्या त्या भिक्खूंना मारायचं किंवा 100 सोन्याच्या मोहरा त्याला बक्षिसाच्या स्वरूपात द्यायच्या, दंड स्वरूपात द्यायच्या, अशा पद्धतीने कडक नियम केला. आणि हळूहळू पुन्हा त्यांनी ब्राह्मणी व्यवस्थेला बळकटी देण्याचा या पुष्पमित्र शुंगाने प्रयत्न केला. आणि त्याच प्रयत्नाच्या माध्यमातून कायद्याचं स्वरूप निर्माण करण्याकरता, एक अघटित कायदा निर्माण करण्याकरता, ज्या समाजाने आपल्यावरती बौद्ध धर्माच्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, आपल्याबरोबर झगडा केलेला आहे, ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात त्यांनी संघर्ष केलेला आहे, त्याच बौद्ध धर्माला परिपूर्ण नष्ट करण्याकरता याच पुष्पमित्र शुंगाने मनुस्मृती नावाच्या ग्रंथाचा हवाला घेतला. त्यामध्ये पुन्हा नियमांची बदल केली, नियम काही त्यामधले बदलले. खऱ्या अर्थाने त्यामध्ये जे नियम मानवी वृत्तीला पटणारे नव्हते असे नियम या पुष्यमित्र शुंगाने मनुस्मृतीच्या माध्यमातून पुन्हा वाढीव स्वरूपात निर्माण केले आणि खऱ्या अर्थाने तिथूनच बौद्ध आणि ब्राह्मण या संघर्षाची निर्मिती झाली. आणि तोच संघर्ष या मनुस्मृतीच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या म्हणजे 20 मार्च 1927च्या 14 तळ्याच्या संघर्षापर्यंत तोच संघर्ष होता. पुन्हा तोच संघर्ष 14 ऑक्टोबर 1956 पर्यंत चालत राहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या हिंदू धर्माच्या संपूर्ण नियमाला डावललं, ठोकर मारली आणि पूर्वाश्रमीचा जो आपला धम्म होता, जो धर्म होता, तो बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 ला स्वीकारला आणि तोच ब्राह्मणी विरुद्ध बौद्धांचा लढा बाबासाहेबांनी या नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरती त्या मैदानावरती आपल्या सर्वांना जिंकवून दाखवला. आणि मित्र हो, पुन्हा तोच ब्राह्मण आणि बौद्ध हा संघर्ष पुन्हा उफाळून या भारतामध्ये निर्माण होतो आहे काय किंवा झाला आहे काय, हा खऱ्या अर्थाने विचार करण्याचा हा प्रश्न आहे. मनुस्मृती जरी 25 डिसेंबर 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली जरी असेल तरी सुद्धा पुन्हा ही मनुस्मृती नव्या ताकदीने फडफडून जिवंत होते आहे काय? कारण भारतामध्ये जो संघर्ष आणि माणसा माणसामध्ये धर्मयुद्ध लावण्याचा जो संघर्ष पुन्हा पुन्हा निर्माण होतो आहे त्याचा एकच अर्थ की मनुस्मृती पुन्हा जिवंत होत आहे. आणि म्हणूनच मित्र हो, आपण सजग असावं, जागृत असावं, वेळोवेळी विहारांसारख्या पवित्र जागेवरती येऊन संघटन मजबूत करण्याचं काम आपण कसोसीने करावं, एवढंच मी आजच्या या मनुस्मृती आणि स्त्रीमुक्ती दिनानिमित्त व्यक्त करतो. येथेच थांबतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय भारत.
थोडक्यात मस्त बोलत.
धन्यवाद गुरुजी, आपण जे मार्गदर्शन केले त्याबद्दल.